नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
केडीएमसी शिक्षण विभाग सीआरसी स्तरावरील आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन कल्याण पूर्वेतील नूतन ज्ञान मंदिर शाळेत संपन्न. कल्याण डोंबिवली महानगरपालिका शिक्षण विभाग प्रमुख समूह साधन केंद्र क्रमांक चार अंतर्गत आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन नूतन ज्ञान मंदिर कल्याण पूर्व येथे सोमवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी संपन्न झाले. कल्याण डोंबिवली महानगरपालिका शिक्षण विभाग प्रशासन अधिकारी भारत बोरनारे व शिक्षणाधिकारी विजय सरकटे यांच्या मार्गदर्शनाखाली सीआरसी प्रमुख भगवान हमरे तसेच नूतन ज्ञान मंदिर माध्यमिक मुख्याध्यापक रमाकांत पाटील व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका ज्योत्स्ना पाटील यांनी नूतन ज्ञान मंदिर या शाळेच्या सभागृहात सीआरसी स्तरीय आंतरशालेय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केले होते. याप्रसंगी प्रमुख पाहुणे गणेश विद्या मंदिरच्या माजी प्रभारी मुख्याध्यापिका ललिता मोरे आणि सी आर वालधुनीचे केंद्र प्रमुख सुभाष गंभीरे यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. ललिता मोरे यांनी आपल्या भाषणातून विज्ञान प्रदर्शन का भरवण्यात येते हे स्पष्ट केलंय. विज्ञान प्रदर्शनात एकूण सोळा शाळांनी सहभाग नोंदविला होता. हे प्रदर्शन निरीक्षणाचा अनेक शाळेतल्या शिक्षकांनी त्यांच्या विद्यार्थ्यांसह लाभ दिलाय. लोखंडे सर व ललिता मोरे यांनी विज्ञान प्रदर्शनातील प्रयोगांचे प्रशिक्ष परीक्षण केलंय. नूतन ज्ञान मंदिराच्या सावंत मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सई जाधव आणि फलक तळले यांनी च- संरक्षण वाहतूकचे मॉडेल तयार केले, त्यास प्रथम क्रमांक मिळालाय. त्यानंतर गणेश विद्या मंदिर शाळेचे रघुनाथ कोळी आणि रुपाली पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अनंता कालेकर आणि सोहम खंदारे यांनी पाण्याचे व्यवस्थापन असा प्रकल्प तयार केला होता, त्यास द्वितीय क्रमांक प्राप्त झालाय. जाईबाई शाळेच्या लांडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली शाश्वत शेतीचा प्रयोग तयार करण्यात आला होता, त्यास तृतीय क्रमांक प्राप्त झालाय. दोन उत्तेजनार्थ प्रयोगांसह यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना ट्रॉफी आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.